राज्याची धाकटी पंढरी, ज्या गडाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं, त्याच गडासंदर्भात मी बोलणार आहे. ज्या गडाचा उल्लेख महाराष्ट्रामध्ये केला जातो, एक म्हणजे Narayan Gad आणि दुसरा म्हणजे Bhagwan Gad. मात्र या संपूर्ण परिसरामध्ये नारायणगडाची मोठी ओळख आहे, महाराष्ट्रामध्ये मोठी ओळख आहे. आणि याच गडावरती जवळपास साडेतीनशे एकरावरती मनोज जरांगे पाटलांचा दसरा मेळावा झाला होता. नारायणगडाचा उगम कसा झाला, नारायणगडाची सुरुवात कशी झाली हे काय सांगायची गरज नाही. मात्र माझ्यासोबत काही जे लोकांना माहीत नाही नेमकी नारायणगडावरती नेमकी काय आहे, आणि त्याचबरोबर दरवर्षी एक महादेवाची पिंड देखील या ठिकाणी उगम पावते. तर माझ्या सर्व बोलण्यासाठी गडाचे महंत आहे शिवाजी महाराज. बाबा, अ, गडाची स्थापना कशी झाली आणि सुरुवात कशी झाली नेमकी?
या ठिकाणी गडाचे मूळ पुरुष आमचे परमपूजनीय महंत गुरुवर्य नगद नारायण महाराज हे नाथ महाराजांची ही गुरु शिष्य परंपरा ही नारायणगडाची चालत आलेली आहे. आणि हे मूळ पीठ भगवान शंकराचं हे स्वयंभू दैवत नगद नारायण बाबांनी पूर्वी अरण्य होतं, या अरण्यामध्ये एक तपश्चर्या केली आणि तपाची ताकदच काय असते, परमार्थात तप असावं आणि तपाची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला आणि आमच्या नगद नारायणाला भेट दिलेली आहे पांडुरंग परमात्म्याने आणि आशीर्वाद दिला. जो या नारायणगडाची सेवा करती करीत त्याचे मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नगद नारायण हे मूळ पुरुष आहे आणि म्हणून परंपरा ही गुरु शिष्य परंपरा ही चालत आलेली आहे. नगद नारायण नंतर परमपूजनीय गुरुवर्य महंत महादेव महाराज, नंतर दादा महाराज, नंतर गोविंद महाराज, नंतर नरसू बाबा, नंतर महादेव महाराज, नंतर माणिक महाराज, नंतर महादेव महाराज, अशी गुरु शिष्य परंपरा चालत आलेली आहे. आणि आमची ही नववी गादी आहे. आतापर्यंत आठ महंत होऊन गेले.
बाबा, ज्या ज्या वेळेस अ, धर्मसंकट येईल त्यावेळेस संप्रदाय धावून जातो. बीड जिल्ह्यामध्ये सध्याचं वातावरण पाहता आणि राजकीय सलोखा किंवा जातीय सलोखा पाळण्यासाठी किंवा संप्रदाय वारंवार समोर आलेला आहे, या संदर्भात तुमचं काय गडाच्या वतीने आव्हान असणार आहे?
आमचा वारकरी सं संप्रदायाचं आव्हानच असं आहे, आमचा वारकरी संप्रदाय सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा गड आहे. सर्वच गड फड आता हे हे काही दूषित वातावरण होत असतं समाजात, म्हणून आम्ही सुद्धा ते निवळण्याचा प्रयत्न करत आहोत. बाबा रे, आपण सर्व एक आहोत, एका ताटात जेवायचं, एका बांधाला नांदायचंय. म्हणून काय जो असेल ह्या जाती धर्म एकमेकाचा द्वेष मत्सर बाजूला सारवा सारा आणि यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर कवा करावा विचार नलगे चिंता कवनाची, आमची भूमिका ही आहे. पण समाज इतका अवघड आहे, समाज आपापल्या मनाने आपापल्या परीने वागत असतो, म्हणून त्यांना आळा आळा घालण्याची सुद्धा आमच्याकडे रीत आहे, पद्धत आहे आणि आम्ही प्रतिबंध करू शकतो.
नक्कीच सध्याचं बीड जिल्ह्यामधलं चाललेलं वातावरण आणि ते बघता संपूर्ण लोकांनी सामाजिक स- संदेश जे आहे ते बाबांनी दिलेला आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन नांदावा असं देखील त्यांनी संदेश दिलेला आहे. कुठल्याही पद्धतीचा जाती धर्म न करावा. नारायणगडावरून असा संदेश देतो की सर्व लोकांना, सर्व समाजाला हे दारं खुले आहेत असं देखील आवाहन बाबांनी केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.